नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता फेब्रुवारी महिना चालू झालेला आहे आणि थंडीमध्ये काय असतं, आपली झाडं जे डॉर्मन्सीमध्ये म्हणजे सुप्तावस्थेत होते ना, ते झाडं त्यातनं बाहेर पडतायत. ह्या झाडावर बघा तुम्हाला नवीन फुटी दिसत आहेत काही. तर झाडाचा आता तो पिरियड संपलेला आहे विश्रांतीचा आणि झाड आता ॲक्टिव्ह होतं आहे आपलं. तर त्याच्यासाठी आपण जर आत्ता छाटणी केली ना झाडाची, तर त्याचे आपल्याला छान रिझल्ट मिळतात. अगदी एक महिन्यात झाड तुमचं फुलांनी भरून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोगऱ्याची छाटणीबद्दल बघू, पुन्हा त्याला खतं काय घालायचे ते पण बघू. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मोगऱ्याच्या छाटणीच्या अगोदर 8 दिवस आपल्याला झाडाचं पाणी बंद करायचं आहे आणि ही माती अशी पूर्ण सुकलेली पाहिजे. काही काही जणांना रिपोर्टिंग पण करायची असते, ती पण तुम्ही आत्ता करू शकता. त्याचा व्हिडिओ मी नंतर करेल. दुसऱ्या झाडाची मला रिपोर्टिंग करायची. हे झाड मी आत्ता मागच्या वर्षी रिपोर्ट केलेलं आहे, त्यामुळे ह्या आत्ता मला झाडाची रिपोर्टिंग करायची नाही. माझा मागच्या वर्षीचा पण व्हिडिओ चॅनलवर आहे बघा. तर हे बघा, ही जी अशी नवीन फूट दिसती ना, म्हणजे आत्ता तुम्ही घाई करायला पाहिजे झाडाची छाटणी करायची, कारण की अशी ही वाढ होईल आणि मग तुम्ही झाडं छाटणार तर झाडाचं अन्न उगीच वायाला जाणार ना. त्यासाठी आपल्याला आता लवकरात लवकर या झाडाची छाटणी करून घ्यायची. तर छाटणी करताना आपण एकतर खरड छाटणी म्हणजे जवळजवळ 4-5 इंच किंवा 6 इंचापर्यंत झाड ठेवून वरच्या सगळ्या झाड आपण छाटू शकतो, किंवा फक्त शेंडे तुम्ही छाटायचे. कधी कधी काय होतं, जे नवीन बागकाम करणारे असतात ना, त्यांना थोडीशी भीती वाटते की कसंच छाटू झाड, मग छाटलं तर ते परत फुटेल ना. तर त्यासाठी तुम्ही बघा, मी आता सध्या जे छाटते ना असे शेंडे शेंडे तुम्ही कट करू शकता. प्रत्येक फांदीचे काय करायचे, वरचे 3 ते 4 पानं असे कट करायचे, म्हणजे जवळजवळ 3 ते 4 इंचाची फांदी तुम्ही कट करायची. पण अगदी बिनधास्त तुम्ही झाड कापू शकता. कुठलंही झाड छाटलं की त्याला नवीन फुटवे येणारच, हा निसर्ग नियम आहे. म्हणजे उलट तुम्ही झाडाची छाटणी केलीच पाहिजे. म्हणजे तुमचं झाड एकतर आकारमान त्याचं व्यवस्थित राहतं, झाड दिसायला चांगलं दिसतं आणि भरपूर नवे फुटवे येऊन झाड अगदी डेरेदार होतं आणि मग त्याच्यावर ते फुलं पण भरपूर लागतात. जेवढ्या नवीन फांद्या येतील तेवढे त्याच्यावर फुलं लागतात ना. त्यासाठी तुम्ही झाडाची छाटणी करणं खूप गरजेचं आहे आणि लवकरात लवकर तुम्ही फेब्रुवारीमध्येच ही छाटणी करा. त्यात त्यात 15 फेब्रुवारीच्या आत जर तुम्ही छाटणी केली तर तुम्हाला तेवढेच लवकर फुलं मिळतील, कारण की आता आता उष्णता वाढलेली आहे वातावरणामधली, त्यामुळं झाडावर नवीन फुटी येणारच आहेत. तर त्याचं अन्न वायाला नका घालू तुम्ही, ते आधी छाटणी करा, म्हणजे ते अन्न झाड सगळं नवीन फुटींसाठी वापरेल. तर हे बघा, आधी मी वरचे शेंडे कापले ते, पण मी आता बऱ्यापैकी झाड छाटून दाखवते आहे तुम्हाला. जवळजवळ मी आज त्या झाडाची 50% छाटणी करणार आहे. एक तत्व असतं झाडांचं, नवीन फुटीवरच फुलं येतात. बघा तुम्ही गुलाबाचं झाडाचं उदाहरण घ्या, जेवढ्या नवीन फुटी येतील ना तर त्या ज्या नवीन फुटी थोड्याच दिवसात लगेच त्याच्यावर तुम्हाला कळ्या दिसायला लागतील.
आता जवळजवळ तुम्हाला 15-20 एक दिवसात त्या ह्या झाडावर नवीन फुटी येऊन त्याच्यावर तुम्हाला कळ्या पण दिसतील. त्यासाठी फक्त काय करायचं आहे, आपल्याला खतं पण चांगले घालायचे आहेत ह्या झाडांना. आता बघा हे बऱ्यापैकी झाड मी कापलेलं आहे आणि याचा रिझल्ट पण मी तुम्हाला दाखवणारच आहे, अपडेट तर दाखवावंच लागेल ना. आता काय करायचं आहे, आपल्याला पानं काढायचे. तर पानं काढल्यामुळं काय होतं, झाडाचे पानं गेले, झाडाचे पानं काय काम करतात, झाडाचं अन्न कोण तयार करतं, पानं करतात ना. जी प्रकाश संश्लेषणाची क्रिया असते ती पानांद्वारे होती. आपण हे शास्त्र लहानपणी खूप शाळेतच शिकलेलो आहे. तर त्याच्यासाठी हे पानं जर काढले ना, मग झाड कसं आहे दुप्पट जोमाने कामाला लागतं, कारण की झाडावर पानच राहत नाही, त्याचं अन्नच तयार करायची प्रक्रिया थांबते ना, तर त्याला पानं पाहिजे ना, त्यामुळं झाड आपोआप ते सिग्नल जातात आणि झाड दुप्पट जोमाने कामाला लागतं आणि नवीन फुटी यायला सुरुवात होती लगेच आणि मग झाडाची अन्न प्रक्रिया परत चालू होते. हे सायकल असतं, निसर्गाचं हे चक्र आहे, हे प्रत्येकाच्या बाबतीत आहे. तर आता हे त्याच्यासाठी आपल्याला अशी पानं काढायची. तर संपूर्ण पानं पण काढतात, पण मी सगळे पानं नाही काढत कधीच, मला नाही आवडत ते. मी थोडेसे पानं ठेवते, जवळजवळ 70% पानं मी काढून टाकते. आणि ज्या अशा वाळलेल्या फांद्या सगळ्या काढून टाकायच्या आणि अशा आडव्या फांद्या जातात बघा काही, त्या पण काढून टाकायच्या, कारण की आतल्या खूप गर्दी झाली तर झाडाला हवा पण मिळत नाही, सगळ्या फांद्यांना ऊन मिळत नाही. आता करायचं आहे पुढचं काम म्हणजे आपल्याला खत घालायचं आहे. तर खत घालण्यासाठी ही वरची माती काढून घ्यायची आहे. ही मी आता ह्या उकरण्याने उकरून घेते आहे आणि वरची माती काढून आणि मग त्यात खत घालायचं आणि परत ती काढलेलीच माती मी टाकणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला माती एकदम भुसभुशीत जर असेल तुमची तर बघा काहीच त्रास झाला नाही, मी एवढंसं उकरलं आणि भराभर माती माझी निघतीये. माती चांगली बनवायची नेहमी, तुम्हाला मी रिपोर्टिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आता की कशी माती बनवायची. आता खत काय घेतलं ते बघू. आता हे चांगलं कुजलेलं लेंडी खत आहे माझ्याकडे आणि गांडूळ खत, तर मी दोन्ही पण घेतलेले आहे. फक्त जे शेणखत वगैरे तुम्ही वापरायला कुजलेलं पाहिजे आणि हे बोन मिल आणि निंबोळी पेंड असं दोन्ही मिक्स केलेलं आहे. आता हे जवळजवळ 2 ओंजळी खत होईल आणि हे संपूर्ण मी ह्या एका झाडाला घालणार आहे बरं का आज. आताच मी याच्यामध्ये काही केमिकल वापरत नाही आहे, पण फुलांच्या झाडाला जर तुम्हाला वापरायचं असेल केमिकल खत तर DAP नक्की वापरा तुम्ही. DAP एक दीड चमचा तुम्ही DAP याला घालू शकता. आता हे अजून एक गोष्ट मी यात टाकते, ही आहे चहा पावडर. ही आपण चहा केल्यानंतर जी चहा पावडर उरते ना चौथा चहाचा, तो धुवून आणि मी सुकून ठेवत असते, कारण की चहा पावडर आपली ॲसिडिक असते आणि मोगऱ्याला ॲसिडिक माती म्हणजे फुलांच्या झाडांना ॲसिडिक माती लागते. शिवाय नायट्रोजनचं प्रमाण भरपूर असतं त्याच्यामध्ये. तर सध्या आपल्याला झाडाची वाढ पाहिजे, त्याच्यासाठी मी ते टाकलं आणि थोडीशी राख आणि हळद.
तुम्ही फंगीसाईड पावडर असेल तुमच्याकडे काही साफ किंवा ट्रायकोडर्मा ते पण टाकू शकता, पण सगळ्यांकडे शक्य नसतं ना आहे म्हणून. तर ही हळद म्हणजे आपल्या घरात सहज मिळणारी गोष्ट आहे, मग तुम्ही ती हळद वापरा. अशा प्रकारे हे सगळं खत टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर परत ती खालची जी थोडीशी माती तिथे मिक्स करा आणि जी आपण माती काढलेली आहे ना ती परत आपण वरनं टाकून द्यायची. आता यात मी नवीन माती बाहेरून काही ॲड केलेली नाही, जी कुंडीतली काढलेली माती आहे तीच टाकते. आता हे सगळं माती टाकून झाल्यावर त्याला भरपूर पाणी द्यायचं आहे आणि झाड उन्हातच ठेवायचं आहे, ह्याची काळजी तुम्ही नक्की घ्या. झाडाला ऊन आवश्यक आहे. तुम्ही एक वेळ खतं नका घालू, पण ऊन दाखवा झाडाला. जेवढं तुम्ही झाडाला ऊन द्याल ना तेवढे तुमच्या झाडाला फुलं येतील बघा आणि झाडाची वाढ अगदी चांगली होईल. आपलं झाड स्ट्रॉंग होतं आणि मग झाड आपलं स्वस्थ असलं तर साहजिकच पुढं फुलं पण येणार, झाड पण छान दिसणार आपलं. तर तुम्ही जर अजून मोगऱ्याची छाटणी केली नसेल तर लवकरात लवकर छाटणी करून घ्या. त्याच्यासाठी मग हा व्हिडिओ मी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यातच बनवलेला आहे. तर लवकरात लवकर छाटणी करून घ्या आणि पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलंच याचा अपडेट की याचं जवळजवळ एक महिन्यात हे झाड बघा फुलांनी भरून जाणार हे मी तुम्हाला आत्ता खात्रीने सांगते. माझ्या मागच्या वर्षीचे पण मी असे दोन्ही पण व्हिडिओ टाकलेले आहेत. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.